काय आजकालची मुलं नाही का, त्यांना मॅगी पाहिजे, बर्गर पाहिजे, पिझ्झा लागतो आणि चीज आणि टाकलेला एखादा पदार्थ म्हटलं की उड्याच मारतात नाही का. आणि एक आमचा काळ होता, आम्हाला नुसतं भातावरती दूध आणि त्याच्यात जरासं मीठ टाकून कालवून दिलं की आम्ही गपागप खायचो. असो, आत्ताची मुलं काय ऐकणारी नाहीत, दूध भात खाणारी तर नव्हेच. तर हा मी कोबीचा पराठा केलेला आहे, चीज टाकून केलेला आहे. तुमच्या घरात सुद्धा अशी कोण लहान कार्टून असतील तर त्यांना नक्कीच आवडेल. ह्या ज्या व्हिडिओची फुल लिंक आहे ती सुद्धा मी खाली अटॅच केलेली आहे, तिथं जाऊन नक्की चेक करा. लहान मुलांनाच काय, घरातल्यांना सुद्धा हे पराठे आवडतील. शिवाय त्याच्यावरती असं थोडं एक्स्ट्रा जर चीज टाकलं तर मग काय, टिफिन बॉक्समध्ये दिलं तरी पण ही मुलं संपवून येतील बरं का. चला तर मग पटकन हा कोबीचा चीज टाकून बनवलेला पराठा नक्की तुमच्या घरातल्या लहान कार्टूनांना बनवून द्या. आणि हो, ही रेसिपी जर तुम्हाला आवडलेली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.